का ना ही काढून ही काय ह्याच्या शेतले ना ह्याच्या काय औषध मारता येत नाही काय नाही जरा का का ना मग करायला लागले की काय चाललंय हर्षदराव काय चालू ही काम काम चालूच राहायची मोबादला येतोय का नाही कामाचा काय आता ही कष्ट केलं तर आता दोन चार महिन्यात येईन कि मोबादला दोन चार महिने कायचं डबल बारा झाला ना पिरूचा शेजाराच्या बघितलं असताना टारका यंदा आमचं उत्पन्न निघल नाही कसलं असे शेजारी ट्रका भरून पाठवतोय आणि तुमचं निघाना उत्पन्न ते काय झालं चुकीचं औषध फवारल्यामुळं सगळं पिकच गळून गेलं आय आयला काही म्हणा बर का पण तुमच्याकडे पैसे मागा आलं का कारण असे सांगताना तुम्ही आमचं तोंडच गप होते काय कारण मला सांगा बरं कारण कस काय सांगा माणूस ती परिस्थिती तुमचं पैसे ठेवायचे मला तर तरी आहे का, एक लेस का। पैसे एक ठेवत आहे का वावर आहे का वावर गाण ठेवा कुठेतरी आणि माझे पैसे फिरून टाका यंदा हो पण तुमचं सहा महिन्यात पैसे देतो की मी आता वावर गाण ठेवला मला सांगा बरं आम्ही खायचं काय तसलं सांगू नका सहा महिने महिने आणि वावर गाण ठेवल्यावर कसायला तर हाय ना तुम्ही इथं वावर काय लगेच घेऊन जाणार आहे का तो बुडावले तर वावर जाईन तुमचं मी आहे की खरेदी करायला एवढं काय द्यात नाही पण वावर नको आमचं वांद एक काम तर तुम्हाला खरं सांगू <coughs> का तुम्हाला किंमत काय असेल ना दोन पैसे वाढून देतो मला वावर देऊन टाकाय वावर दिला सांगा इथं राहून तरी आमचा उपयोग आहे तसलं सांगूच ना काय मरत नाही माणूस वावर इकल्याने वावर ऐकायचं दुसऱ्या दिवशी माझे पैसे फिडून गाडी गाडीन तुमच्या चारचाकी एकदा का वावर इकलं का माझे पैसे फिटून दारात चर्चा की उभी राहीन काय करता त्या चर्चा केला बघितलं तर एवढाच आहे आम्हाला आम्ही कोणाच तोंडाकडे बघायचं मग सावकार देतो की आम्ही पैसे थोडासा बाई माणसांनी मध्ये बोललेलं मला आवडतच नाही बस बसतो बायांच काय काम आहे तुम्ही का गाळ्यात दागिनं घालून हिडताय हा हाय ते मंगळसूत्र आहे तेवढं तरी द्या माझं यास तरी येईन मंगळसूत्र मागत असत सावकार हाय नवरा काय करायचंय मंगळसूत्र हा माझ्याच कर्जाचे पैसे येते माझच घातल्यासारखं येते काय बोलता तुम्ही पटते <laughs> का तुम्हाला एक काम करा हा? वावर तुम्हाला लिप्यार आहे ना सरळ घर आहे ना घाण ठेवा घरावा आधीच पहिलं कर्ज या तुमचा असे राव वावर ना तुम्ही घर घाण ठेवले हा काय काय घाण आहे तुमचं अजून एक काम करा आता सरळ ती बायको ठेवा घाण कुठेतरी काय तुझा मुर्दा बसवला तुझा भाड्या मगापासून तुझा ऐकत नासक्या मंगळसूत्र तुझं घातलं म्हणतो काय चाललं रे तुझा तू माझ्यावर नजर ठेवायला का पहिल्यांदा शेती घाण ठेवा म्हणतो आता वावर घाण कर म्हणतो भाड्या तुझे पैसे कुठे चालले नाही ना देतो ना हा डोक्यातून तू निघेतो अरसावकार डायरेक्ट बायको आला त्याला काय पटत भाड्या तू निघेतो तस नाही बाई गैरसमज झाला तुम्ही बाई म्हणतो तुम्हाला शोभत काय हे हा जरा ताई बी म्हणा की

आणि ऐका तुम्ही पैसे काय मला उसण दिले तर दिल आम्ही कधी ना कधी देऊ की तुमची पण नजर आमच्या बायकोवरच तसं नाही याच देत तुम्ही बरं का आपण मी म्हणलं आपली मुद्दली एकदम मिळाली असती म्हणजे बरं झालं असत भेटून काय पिकनिक आता घ्यायला बारकाली फळ लागलं मोठाले फळ झाले तुमचं देऊन टाकणार चालते काय नाही आरामात द्या पण हे कुठं सांगू नका बर काही गावातच करत असते मी सावकाराची बायांवर घाण नजर आहे तुम्हाला कळल अक्का गाव नाव ठेवायला नाही तुम्हालाच गावाच्या बाहेर काढत हा असं काय करायचंय त्याला हाडी अडचणीला मदत करतो ना मी तुम्हाला कधी बी मग करताक मग तजा देतो घ्या आम्ही व्याज हे व्याज देत आहे अहो पण मी फक्त आपली मुद्दलीसाठी बोललो होतो काय एवढं मनावर नका घेऊ तुम्ही मनावर नका घेऊ मना, हो मना, मना। निघा तुम्ही ताई सारखे तुम्ही किती हा मा आता कसं लाईनीवर आलो ऐसे इतवा सावकार दिन तुम्हाला बर जमन का हा चलते चलते काय अडचण असली ना महिनाभर दोन महिने थांबा काय अडचण नाही मला Ha? या लोकांच्या बायकावर नजर ठेवतो या सावकार हाय तसला काय तसं जी चल ना का मला तुम्हाला कळत नाही करत आता कुणाकडनं पण रीन